स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये टू बी एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाउंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राउंड ड्रेनेज अंडरग्राउंड एम एस सी बी लाईन मार्केट स्कूल बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग प्रसाद डेव्हलपर्स अनिल काका जोशी वाकडीकर केदार जोशी वाकडीकर थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये संगमनेर तालुक्यातील ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या पेमगिरी येथील महाकाय वटवृक्षाच्या सानिध्यात वटपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आले सौ शालिनीताई विखे पाटील नीलमताई खताळ यांनी सात फेरी घेत वाडाची पूजा केली जाकमत बाबा तरुण मित्र मंडळ आणि संगमनेर तालुका महायुती महिला आघाडीच्या वतीनं खास महिलांसाठी उत्सव माझ्या कुंकुवाचा वटसावित्री पौर्णिमेचा या महिलांच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाप्रसंगी शौशालिनीताई विखे पाटील म्हणाल्या प्रत्येक महिलेच्या अंगी काही ना काही गुण असतात त्या गुणांचा उपयोग करून महिलांनी स्वतःला सक्षम करावं तसेच आलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करावं महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्व महिलांनी स्वतःचा व्यवसाय उभारून स्वबळावर उभं राहावं आव, असं आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौ विखे पाटील यांनी केलं यावेळी व्यासपीठावर आमदार खताळ यांच्या मातोश्री मंगल खताळ पत्नी नीलम खताळ सुनीता कानवडे वर्षा दुबे यांच्यासह अनेक महिला मान्यवर उपस्थित होत्या वास्तविक पाहता ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होतं लग्न करत असताना पूर्वीच्या काळी जे काही लग्नाचं वय होतं आपला अठरा आपण म्हणतो ओली शोरी वाकली तर वाकते परंतु एकदा मोठी झाली की ती कडक झाली तर ती तुटते त्या पद्धतीने आज आपण मुलींना स्वतःच्या पार उभं करत असताना आपण कुठंतरी घरातले संस्कार कुठे कमी पडतात का याचाही विचार केला पाहिजे दुसरी गोष्ट म्हणजे हे मोबाईलचं तंत्रज्ञानाचं युग आहे मोबाईलचे फायदे होण्यापेक्षा तोटे जास्त होत आहेत आणि मुलींना ज्या पद्धतीने संरक्षण पाहिजे त्या पद्धतीने सरकार देण्याचा प्रयत्न करतोय परंतु कुठंतरी अचानक एखादी घटना घडते आणि घडत असताना आज जी काही आपण पुण्यासारख्या ठिकाणी हागोण्यांची जी काही घटना घडलेली आहे निश्चितच ही एकदम दुर्दैवी घटना आहे पण मग परंतु मला असंही वाटतं की त्या मुलीला जर एवढा त्रास होत होता तर आई वडिलांनी त्या मुलीला घरी घेऊन यायला पाहिजे होतं कारण शेवटी जसा मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भेदभाव न करता मुलगा जरी वंशाचा दिवसला असला ती मुलगी मुलगीसुद्धा एक घरातली पंथी असते ती प्रकाश देण्याचं काम करते आणि तिला अशा पद्धतीने तयार केलं पाहिजे की स्वतःचं जीवन जगत असताना समोर ज्या काही अडी आड़ अडचणी येतात जे संकट येतात याला म्हणजे सामोरं जाणे इतकंच तिला आपण सुशिक्षित केलं पाहिजे बळ दिलं पाहिजे कोणतंही संकट असं दाबून ठेवलं तर त्याचा असा उते म्हणजे अतिरेक होत असतो म्हणून असं न करता आपल्या मुलीला आपण आपल्या बहिणीप्रमाणे मैत्रिणीप्रमाणे जर आपण विश्वासात घेतलं तर निश्चितच त्याचा मार्ग निघत असतो आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साईकरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये पूर्णांक भव्य श्री साई मंदिर स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला